नमस्कार, पुन्हा एकदा नवीन video स्वागत आहे. आणि बघा माझी बाहेर जायची तयारी चालू आहे. सकाळचे साडे दहा दहा वाजले, सव्वा दहा. आणि थोडीशी बाहेर Shopping करायची आहे ना, तेव्हा आता चालू आहे बाहेर. आणि ह्या बघा डोळे थोडेसे, चेहरा माझा असं धोधरल्यावानी वाटतोय, जास्त झोपल्यामुळे होतं असं तसं. आणि आता ह्या बघा बाहेर चालू आहे ना, पटापट आवरायचं आहे मला. म्हणलं चला video पण काढू आपलं आणि काय काय Shopping करते ते दाखवू. आणि आमच्या आसपास दुकानं आहेत ना, ते पण थोडेसे तुम्हाला दाखवीन मी. आणि मी का म्हणजे नगरमध्ये चालले मी Shoppingला. आणि माझ्या मैत्रिणी सगळं आवरलेलं आहे, माझ्यासाठीच थांबले. माझं कधीच लवकर आवरत नाही, पण तरी पण आहे ना तुमच्या दाजीसाठी पटकन दोन भाकरी केल्या मी ज्वारीच्या, एक मला एक त्यांना. आणि म्हटलं आल्यावर खाता येईन, आता काही खाता पण येणार नाही कारण आता घाई झाली आहे, कारण दुपारी लय ऊन पडत. आणि मग उन्हाचं काय होतं, जास्त ऊन लागलं मग काही बघता येत नाही. म्हटलं लवकर आपलं नाही का जवळ ऊन नाही तोवर जाऊन यावा, उगाच चक्कर वगैरे यायचे उन्हामध्ये. आणि जेव्हा तुम्ही बाहेर Shoppingला जात असेल तर एक काळजी नेहमी घ्यायची की जे आपले डाग असतात, आता हे छोटं आहे हे मी तसंच ठेवणार आहे, पण जे बाकीचे डाग असतात ना समजा हे, तर हे मी घरीच काढून जाणार आहे. काय झालं तर टी व्हीचा आवाज चालू होता मग तो कमी केला मी. आणि जेव्हा आपल्याला बाहेर जायचं असलं ना तर काय करायचंय, आपले जे डाग आहे ना हे काढून जायचे, कारण चोरटे भामटे भरपूर असतात आणि सोन्याला आता भरपूर भाव झालेला आहे. आणि आता म्हणजे कसं आहे, जे सर्वसामान्य असो किंवा कुणी पण असो, शक्य नाही घेणं. महागाई इतकी वाढलेली आहे, सोन्याचा भाव पार गगनाला भिडलेला आहे. तेव्हा मग मी पण माझे हे काय करते काढून जाते आपल्या सेफ्टीसाठी, होत नाही आपल्या जन पुन्हा घेणं. आणि म्हणलं चला हे पण आपल्या ताईंना शेअर करा. लेडीज म्हणले काय होतं माहिती आहे का, आपल्याला मोह आवरत नाही. आणि हे बघा हे जे आहेत ना हे बँटेकचे आहेत, हे घातले मी आणि एकदम सोन्यासारखे दिसतात. असेच तुम्ही घ्या बाहेर जाताना असेच घाला, कारण आपला जो मोह असतो ना जेव्हा आपला डाग गेला ना मग आपल्याला कळतो. आणि एकदा वस्तू गेली का होत नाही, म्हणून आहे ना आपलं सेफ राहील बरं, हो अगर ना हो, थोडासा मोह बाजूला ठेवायचा, डाग घालायचा घाला तुम्ही घरात घाला, पण बाहेर शक्यतो जेव्हा तुम्ही गर्दीमध्ये जाणार ना घालूच नका, मी तरी सांगेन.
आणि आता तुम्हाला हा व्हिडिओमध्ये ना भरपूर पाहायला भेटणार आहे. व्हिडिओला नाही का सपोर्ट करत जा, चॅनलला सपोर्ट करत जा. मैत्रीण म्हणन टायमिंगला कधीच आवरत नाही आणि होतं माझं असं, टायमिंगला नाही आवरत. तर हे बघा, हे असे माझे कानातले खूप दिवसाचे केलेले, मी वर्षापासून वर्षाची केलेले. कसे वाटतात नक्की सांगा मला पण. आणि अशी डिझाईन कोणाला आवडते नक्की ते पण सांगा. मला अशी खूप आवडतात. मी दुसरे कोणतेच करले केले नाही, हेच केलेले. म्हणजे दोन तीन वेळा मोडले पण असेच केले मी. आता याला व्यवस्थित ठेवून देते. आणि आपले बँटेकचे जिंदाबाद. बघा अजिबात वाटत नाही बँटेकचे म्हणून, खूप अशी मस्त वाटतात ना. अवघे पन्नास रुपयाला घेतलेले. आणि हे एवढे घातलेलं काय हरकत नाही, कारण हे गळ्याला चिपकून असतं, त्याच्यामुळे काही टेन्शन येत नाही. तर चला आता मी नगरमध्ये जाते आणि तिथं खूप अशी मस्त Shopping करते आणि तुम्हाला पण दाखवते काय काय घेत आहे. मैत्रिणीची पण Shopping दाखवीन, माझी पण दाखवीन. आम्ही अजून काय काय करतो ते पण दाखवणार. video शेवटपर्यंत बघत राहा, कुठे स्किप करू नका. आणि हो, बाहेर ऊन खूप आहे, तर बाहेर जाताना लिंबू पाणी पिऊन जात जा आणि काळजी घ्या, डोक्याला कार्प बांधून जा, कारण दहा साडे दहा जरी वाजले तर भरपूर ऊन पडतंय आणि आता उन्हाचं पण जास्त वाढतंय. आणि का मुलांची पण काळजी घ्या, जास्त बाहेर खेळू देऊ नका. संध्याकाळच्या नंतर बाहेर मुलांना खेळू देत जा. चला आता मी पण जाते, कारण मला बोलवायला आलेली आहे आणि माझं पण आवरलेलं आहे. आणि आता तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते.
मी ऑफिसमध्ये गेले की तू भुया ऐका तिच्या हातात. त्या सगळ्या बायका सारख्याच, सगळ्या पुरुषांना फसवणाऱ्या एका गोष्टीवरून. कोणत्या आई? कान फाडत जाईल म्हणे. कोणत्या आई? माहिती नाही का तुला? जा बाबा तुझा माझा तिकडे.
रामकृष्ण हरी. हा, देवपूजा चालू आहे माझी. आज जरा उशीर झाला देवपूजेला, खूप साडे दहा अकरा वाजले, खूप ऊन आहे. आज मीच उशिरा उठलो, त्याच्यामुळे देवपूजेला जरा उशीर झाला.
आणि मी Shoppingला चालले, काही म्हणणं आहे का तुमचं?
Shoppingला तू जा, पैसे जरा कमी खर्च कर, पैसे नाही आता. जेवढ्या पैशात तुला जे पाच पन्नास रुपयाचे येईन तेवढंच काहीतरी घे, जादा घेऊ नको. काय करणार तू नगरमध्ये? काय चालली Shoppingला?
मला काही नाही घ्यायचं, मैत्रीण आहे माझी, आणि त्यांना जायचे फिरायला, मग ते घेणार आहे.
गर्दी खूप असते नगरमध्ये.
हम्म त्याच्यामुळे सगळं काढून घेतलं मी, गळ्यातलं कानातलं.
अच्छा, तू चांगलं केलं तू.
हां, आणि मी काही नाही, थोडेसे क्लिपा वगैरे काही दिसलं तर बघन चांगलं तर घेईन, नाही तर नाही घेणार.
जसं आपण देवघर देवघर घेतलंय तसं कसं वाटतंय हो देवपूजा करायला? हां
फ्रेश. सकाळी उठून रोज देवपूजा फ्रेश वाटते एकदम.
वाटतं ना
हम्म.
असं? पहिलं होतं म्हणजे पहिलं कसं होतं आमचं देवघर,
पहिलं वरती घर देवघर आमचं वरती भिंतीला होते, आता असं बसून पूजा करते.
हम्म आणि ते वरून खाली घ्यायचं, मग देव वरती पुन्हा देव हातात घे ताटात घ्यायचे वर ठेवायचे. आणि बरेच जण म्हटले वरती देवघर टांगलेलं पण नको, न पाहिजे नाही बुवा असं नाही का. आणि दाजींना पण मग कटाळा यायचा, ते दिसत नव्हतं देवघर वरती असले देव कुठं मांडले काय मांडले आहे का नाही.
हम्म.
आणि आता असं बसून एकदम अशी प्रसन्न मनाने देवपूजा करता येते.
तुला
तर आता हे बघा दे देवपूजा झालेली आहे आता. आता जाऊ का हो मी?
हा जा.
हम्म. चला हे बघा आवरलंय माझं, निघले मी. आणि बघा किती ऊन पडलंय, सव्वा दहा साडे दहा झाले. आणि हे बघा आपले झाड. सई आई आई सई खायचा मौका नाही सोडायचा. हा आता आता हाय म्हणा. हा मागवे मागवे दिसले नाही तू फोन मध्ये, म्हण हाय हाय. <laughs> तुला घ्यायचं का सई?
सगळे असे हे घेतले असे cotton.
I I Sai, तुला घ्यायचं एखादा ड्रेस? इकडे बघ सई, इकडे बघ आधी, इकडे बघ बर का, नाही तर मग पाय. <laughs> असं कर सई, असं कर. आय इकडे बघ ना. अरे धरली धरली धरली. भो कर कर, भो कर, भो. हाय हाय हाय. कर पुन्हा कर. अरे अरे कुठे गेली सई, कुठे गेली? हाय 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 हाय. कुठे गेली सई, कुठे गेली, कुठे गेली सई, कुठे गेली सई? दिसेना. अरे सई दिसेना मला. दिसली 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 दिसली. बाहेर जायचं ना, ते पडन खाली ते. <laughs> सई घरी काय खाल्लं होतं बाळा तू? हा काय खाल्लं होतं? आय सई, तुला भूक लागली ना? हम्म? भूक लागली का? भूक लागली तुला? आपल्याला इथे ड्रेस घेतले ना?
एवढे दिले मग मला.
झाली आहे बघा खरेदी झाली करून. अहो हाय म्हणा, चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> Shopping करून आली आणि मला दमल्यावानी झालं, तर म्हणलं थोडासा आराम करावा. मग मी थोडासा आराम केला, म्हटलं चला आता व्हिडिओचं शेवट करू आपण, नाही का सांगू त्यांना नेमकं काय Shopping केली काय नाही ते. तर हे बघा, ही अशी मस्त ओढणी घेतलेली आहे मी, बघा कशी वाटती, खूप अशी मस्त आहे, लॉंग पण आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे, कापड खूप अशी हेवी पण आहे, म्हणजे अशी नाही का अंगाला अशी मस्त चिटकून राहते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. आणि तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. हे बघा खूप अशी सुंदर दिसते, खूप मोठी आहे आणि मला तर खूप आवडली. आणि हे बघा हे घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये का मोबाईल ठेवायला आपण कुठं चाललो का भारी वाटतं, जरा थोडंसं स्टाईलमध्ये वाटतं. आणि <laughs> इथं याला आहे ना हे पाठीमागं आहे ना पैसे ठेवायला पण आहे. आणि हे बघा हे पण आहे, जर आपण समजा साडी वगैरे घालायला असली ना तसं इथं अडकायला पण आहे. आणि मग हे दोनच वस्तू घेतल्या, दोनशे रुपयाची Shopping केली मी एवढीच. आणि माझ्या मैत्रिणीनं काही केली आहे, कारण त्यांना बाहेर जायचं तेव्हा त्यांनी केली, मी माझी एवढी बस झाली म्हणलं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला व्हिडिओमध्ये मुलं बघायला भेटत नसेल तर आपले जे मुलं आहेत ना, दादू आणि दीदी, दोघं गावाला गेले मामाच्या, आणि मला पण करमत नाही. जसे मुलं गेले तसे नाही का आपलं खायला पण मुलं असले का जरा वेगवेगळं वेगवेगळं काहीतरी करायला लावतात. आता सध्या माझं शेवायची खीर, ज्वारीची भाकर, चटणी, दूध हेच खाणं आहे, मुलं नाही तर. आणि घरात पण करमत नाही. आणि video पण माझे जे जुने video आहेत ना थोडेसे काढलेले तेच मी टाकले. तर म्हटलं चला आता मुलं नाही तर video पण एखादा बनवू, आणि त्यांच्याशिवाय video पण बनवू वाटत नाही मला. पण म्हटलं चला काहीतरी पाहिजे नाही का video एखादा यायला. तर तुम्हाला ही Shopping कशी वाटली? आणि आता मी पण जाणार आहे गावाला दोन चार दिवसांनी, तिकडचे पण तुम्हाला video दाखवन. आणि असं झाले मी मुलांना कधी भेटते, थोडे दिवस झाले ते गेले, पण असं वाटतं का लई दिवस झाले मुलं गावाला गेले, अजिबात करमत नाही. आणि घर असं नुसतं मोकळं मोकळं वाटतं आणि खूप आठवण येते त्यांचीवाली. <laughs> आणि ते काय मस्त मजा येते तिथं, खेळत्यात, हिंडत येत, फिरत येत. आई आहे, वहिनी आहे, भाऊ आहे, भावाची मुलं आहे आणि मामा आहे, मामांच्या सुना आहे, म्हणजे त्यांना भरपूर करमत तिथं. मीच इथं एकटी झाले. तर म्हटलं चला लवकर, त्यांना म्हणलं तुमच्या दाजीनं मला नाही का घेऊन जा तिकडं, म्हणजे मी पण मग त्यांच्याकडं जाईन आणि भेटन. आणि कसं जास्त माणसं असल्यावर छान वाटतं, आणि मला जास्त माणसांची सवय, कारण मला असं एकटं राहायला पण आवडत नाही लई. तर ही न ही जी आहे ना ओढणी, ही कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आता इथंच video संपवते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि असंच व्हिडिओला प्रेम करत राहा, याच्यापेक्षा जास्त करा. <laughs> धन्यवाद. आणि हे बघा खूप अशी मस्त आपली शेवायची खीर झाली आहे आणि विलायचीमुळे खूप असा सुंदर आणि खूप असा मस्त त्याचा वास येतोय. तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद video पाहिल्याबद्दल.